अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. शहादा तालुक्यातील वर्दे टेंभे माध्यमिक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे शिक्षिका मनीषा पाटील यांनी स्वीकारले होते. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेचे विद्यार्थी आर्यन दीपक भील इयत्ता सहावी, श्रीराम शिवदास भील इयत्ता सातवी, मंगल जंगा भील इयत्ता सातवी, गौरव योगेश कोळी इयत्ता दहावी यांनी आपल्या भाषणातून फुले यांच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. तर मुलींनी सावित्रीबाई फुले यांच्यासारखा पोशाख परिधान करून लक्ष वेधले. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयी मुख्याध्यापक श्री राकेश शिरसाट, शिक्षक श्री छोटू मालचे, श्री रवींद्र नाईक यांनी त्यांच्या जीवन कार्याविषयी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रवींद्र सोनवणे यांनी सांभाळले. तसेच अध्यक्ष भाषणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Shri news शहादा.
माध्यमिक विद्यालय वर्दे टेंभे, तालुका शहादा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळेस विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुलेंची वेशभूषा करून ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय राकेश शिरसाट सर व सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य लाभले.